माझ्या शब्दाखातर त्यांनी पाठवलं. पाठवल्यानंतरही बोलणार साहेब ते परत येणार, ते परत आले नाही. त्या प्रपोजलच्या सोबत निधी मंजूर करून परत आले. हे स्पेशल केस म्हणून आपल्या ठाणे जिल्ह्याला केंद्र सरकारच्या नॅशनल हेल्थ मिशन मधून हे पैसे आपण मंजूर केले. आता हे दर्जा बिर्जा देणे खूप सोपं काम आहे. जिथे उभं राहतात ते कामच मी मंजूर केलंय. तुमचं आहे काय? बरं, कसं मंजूर करायचं याची पद्धत तर माहिती पाहिजे. आधी प्रोसिजर शिका आणि मग काहीतरी बोला. ते असं बोलून होत नाही. नुसतं हवेवर काहीतरी बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायची, ते असं कुठे चालते का? दुसरं, तिथं स्टाफिंग पॅटर्न मंजूर करा, तिथे स्टाफ नाही, हे लोकसभेत प्रश्न. केंद्र सरकारने जरी हे 200 कॉटचं हॉस्पिटल मंजूर केलं असेल, याला सुद्धा स्टाफ केंद्र सरकार देऊ शकत नाही. हा कायदा आहे. याच्यासाठी सुद्धा स्टाफिंग पॅटर्न हा राज्य सरकारलाच मंजूर करावा लागेल. राज्य सरकार स्टाफिंग पॅटर्न मंजूर करेल तेव्हा ते हॉस्पिटल होईल. उगीच काही जाऊन दिल्लीत प्रश्न विचारायचे पार्लमेंटमध्ये, तिथून स्टाफ पाठवणार आहेत का? आधी माहिती करून घ्या. वर्ष झालं आता, कोण स्टाफ देणार आणि कुठून येणार, त्याची प्रोसिजर काय, हे तर शिकून घ्या. उगीच काहीतरी वाजवत विचारायचं आणि टाकायचे व्हिडिओ आणि शाबासकी मिळवायची, हे आता जनता हुशार आहे. आता असं कोणी भुलतापणा बळी पडत नाही. हे नाव असं आहे ना, हे नाव घेतले की टीआरपी वाढते, बरोबर? स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी नाव वापरायचं माझं.
सर, शापूर मुरबाड.
दुसरा मुद्दा असा आहे की टीका टिप्पणी करणं, माझ्या तोंडात एकदा तरी नाव आलं, मी टीका केली, मी खरी माहिती तुम्हाला देतो.